तर शेतकरी मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की हरभरा खताचं खत नियोजन कसं करायचं, तसेच जिरायत क्षेत्र आणि बागायत क्षेत्रासाठी पाणी व्यवस्थापन कसं करायचं. तर मित्रांनो, हरभऱ्याला हेक्टरी 25 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश खताची आवश्यकता असते. यासाठी हेक्टरी 125 किलो डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजेच DAP आणि 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश पेरणीच्या वेळी बियाणाला लगत पडेल या पद्धतीने दुचाडीवरील पाबरीने पेरून घ्यावे. खत विस्कटून टाकू नये. पीक फुलरात असताना आणि घाटे भरण्याच्या अवस्थेत किंवा या अवस्थेत पाण्याचा ताण पडल्यास 2% युरिया किंवा पोटॅशियम नायट्रेटची फवारणी आपण करू शकतात. तसेच आंतरमशागत काय केले पाहिजे, तर पिकाच्या जोमदार वाढीसाठी शेत सुरुवातीपासून तणविरहित ठेवावे. पीक 20 दिवसांचे झाल्यानंतर पहिली कोळपणी करावी आणि 1 महिन्याचे असताना दुसरी कोळपणी करावी. कोळपणीनंतर एक खुरपणीही आपण करून घेतली पाहिजे. तसेच कोरडवाहू क्षेत्रांमध्ये कोळपणीमुळे जमिनीत पडत असलेल्या भेगा बुजून जातात आणि ओल टिकून राहते. तसेच पाणी व्यवस्थापन काय काय असते, तर हरभरा पिकाला सर्वसाधारणपणे 25 सेंटीमीटर पाणी लागते. प्रत्येक वेळी पाणी प्रमाणशीर 7 ते 8 सेंटीमीटर देणे महत्त्वाचे असते. जास्त पाणी दिले तर पीक उबळण्याचा धोका असतो. स्थानिक परिस्थितीनुसार व जमिनीच्या खोलीनुसार पाण्याच्या 2 पाळ्यामध्ये अंतर ठेवावे. तसेच जमिनीस फार मोठ्या भेगा पडण्याचा आतच पिकास पाणी द्यावे. पाणी दिल्यानंतर शेतात पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा मूळ कुजव्या रोगाचे पिकास नुकसान होते. तसेच जिरायत क्षेत्रासाठी जिरायत हरभरा क्षेत्रात जमिनीतील ओलावा खूप कमी असेल आणि एखादे पाणी देणे शक्य असेल तर हरभरा पिकाला फुले येऊ लागताच पाणी द्यावे. आणि बागायती क्षेत्रासाठी भारी जमीन असेल तर भारी जमीन करता पाण्याच्या 2 पाळ्या पुरेशा होतात. पहिले पाणी हे 30 ते 35 दिवसांनी द्यावे आणि दुसरे पाणी हे 65 ते 70 दिवसांनी द्यावे. आणि मध्यम जमीन जर असेल तर पहिले पाणी हे 20 ते 25 दिवसांनी आणि दुसरे पाणी 45 ते 50 दिवसांनी, तसेच तिसरे पाणी हे 65 ते 70 दिवसांनी दिलं पाहिजे. तसेच भारी जमिनीकरता पाण्याच्या 2 पाळ्या ह्या पुरेशा होतात. तुषार सिंचन हरभरा पिकास हे वरदान मानले जाते. हरभरा पिकास तुषार सिंचन पद्धतीने पाणी दिल्यास आणि सुधारित वाणांची लागवड केल्यास उत्पादनात मोठी वाढ होते. हरभरा हे पीक पाण्यास अतिशय संवेदनशील असल्याने गरजेपेक्षा अधिक पाणी दिल्यास पीक उबळते आणि त्यामुळे उत्पादनात मोठी घट होते. यासाठी या पिकास तुषार सिंचन अतिशय उत्कृष्ट पद्धत आहे. तसेच रोग व्यवस्थापन काय केलं पाहिजे, तर हरभरा पिकास मुख्यत्वे मर, मूळ कुजव्या आणि मान कुजव्या आणि तसेच खुजा इत्यादी रोग आढळून येतात. या रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पेरणीच्या वेळेस बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया करावी, पिकांची फेरपालट करावी, मर रोग प्रतिकारक वाणांची पेरणी करावी. तसेच मूळ कुजव्या रोग होऊ नये म्हणून पिकास वारंवार पाणी देऊ नये व पिकांत पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच काढणी, तर हरभरा पीक हे 110 ते 120 म्हणजे जवळपास 3 महिन्यामध्ये तयार होते. पीक ओलसर असताना काढणी करू नये. घाटे कडक वाळल्यानंतरच मगच हरभऱ्याची काढणी करून मळणी करावी. यानंतर धान्यास 6 ते 7 दिवस कडक उन्हात ठेवावे. तसेच हरभरा कोठीमध्ये साठवून ठेवावा. त्यामध्ये कडुनिंबाचा पाला हा जवळपास 5% घालावा.
त्यामुळे साठवणुकीत कीड लागत नाही. तसेच उत्पादन काय तर अशा प्रकारे सुधारित वाणांचा आणि तंत्रज्ञानाचा वापर करून हरभऱ्याची लागवड केल्यास सरासरी 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन मिळू शकते. आशा आहे तुम्हाला कळलं असेल की हरभऱ्यास खत मात्रा आणि त्याचं पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.